अजून किती वर्ष डोक्यावर ओझं घ्यायचं अशा शब्दात वैद्यकीय शिक्षण मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी काँग्रेस खासदार माणिकराव गावितांवर तोफ डागली. स्वतःला टॉप 10 खासदार संबोधणारे केंद्रीय मंत्री माणिकराव गावित यांनी जिल्ह्याचा काहीही विकास केला नाही, ते जनतेला नको आहेत आणि याच कारणासाठी हिना गावित यांच्या उमेदवारीचा विषय पुढे आलाय असा दावा त्यांनी केला. जिल्ह्याचे पालकमंत्री पद्माकर वळवी यांनी उमेदवार बदलण्याची मागणी पक्षाच्या बैठकीत केल्याचा खळबळजनक दावा डॉक्टर गावितांनी केलाय. त्यामुळे विजयकुमार गावितांनी अशा पद्धतीने टीका करत राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याची तयारी केली असे संकेत दिसत आहेत.
लोकांना असं वाटतं की आणि इथल्या खासदारानं काय कामं केलेली आहे जनतेलाही माहीत आहे, त्याच्यामुळे जनताच म्हणते की ह्याला बदललं पाहिजे. मी पण भाषणं केली त्यावेळेला मी सांगितलं की असे खासदार हा यांनी खासदार बदलला नाही तर लोक भूमिका वेगळी घेऊ शकतात असं मी बोललो होतो. आणि काय आहे, एवढे वर्ष 9-9दा निवडून आल्यानंतर खासदार एवढं टॉप 10 खासदार म्हणतात, ते टॉप 10 खासदार जर या भागातले असते, कुठल्याही भागातला असते तर डेव्हलपमेंट झाली असती. ती डेव्हलपमेंट विकास नाहीच आहे ना. तुम्ही सांगा ना, विचारा ना, मला सांगा काय विकास केला त्याने या सर्वसाधारण 35 ते 40 वर्षामध्ये.
काकाला पुतणे त्रास देतात, मुलगी त्रास देत नाही असा टोला भाजप नेते गोपीनाथ मुंडे आणि अजित पवार यांना लगावला. हिना गावित आणि विजयकुमार गावितांवरती राष्ट्रवादी काँग्रेस दबाव टाकत असल्याची टीका गोपीनाथ मुंडे यांनी केली आहे.
माझा नंदुरबारचा कॅन्डिडेट ठरवण्यासंबंधी सगळा विचारविनिमय झाला होता, परंतु खूपच दबाव, म्हणजे मुला मुलींना स्वातंत्र्य आहे की नाही, पण मुलगी दुसऱ्या पक्षात जाऊ नये म्हणून वडिलावर दबाव, हे तर मी पहिल्यांदाच देशात पाहतोय हिंदुस्थानना. म्हणजे आपण लोकतंत्र आहे की काय, की प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, कोणाला मत द्यायचं आणि कुणाच्या पक्षातून उभं राहायचं हे आहे स्वातंत्र्य. हे तिचे वडील राष्ट्रवादीला समजून सांगतात, पण दादा जाहीर धमकी देतात, जाऊन तर बघ, मग त्याला विचार करावा लागेल, बघतोच.